नंदुरबार जिल्ह्यात सीसीआयकडून चार ठिकाणी कापूस खरेदी केंद्र सुरू करण्यात आला. शेतकऱ्यांच्या कापसाला योग्य मोबदला मिळावा यासाठी नंदुरबार, नवापूर, तळोदा आणि शहादा येथे सीसीआय केंद्र सुरू. सीसीआय केंद्र नसल्यामुळे शेतकऱ्यांना खेडा खरेदी आणि मध्य प्रदेश राज्यात जाऊन कापूस विक्री करावा लागत होता. नंदुरबार जिल्ह्यात कापूस खरेदीसाठी सीसीआयकडून जिल्ह्यात चार ठिकाणी केंद्र सुरू करण्यात आले आहेत. यावर्षी सीसीआयकडून कापूस खरेदी केंद्र उशिरा सुरू करण्यात आले आहेत. मात्र इतर ठिकाणी व्यापाऱ्यांकडून कापूस कमी दरात खरेदी होऊ नये यासाठी सीसीआयकडून चार ठिकाणी म्हणजे नंदुरबार, नवापूर, तळोदा आणि शहादा येथे सीसीआयकडून कापूस खरेदी केंद्र सुरू करण्यात आला आहे. कापूस खरेदी केंद्र सुरू नसल्यामुळे खेडा खरेदी केंद्र आणि मध्य प्रदेश राज्यात जाऊन कापूस विक्री करावा लागत होता. यामुळे शेतकऱ्यांचा वेळ आणि खर्च अधिक होत होता. मात्र उशिरा का होईना जिल्ह्यात सीसीआयकडून कापूस खरेदी केंद्र झाल्याने शेतकऱ्यांना काही प्रमाणात दिलासा मिळाला आहे. यावर्षी कापसाच्या लागवडीत घट आली होती, त्यामुळे कापसाच्या उत्पादनही कमी आलेला असताना कापूस खरेदी केंद्र नसल्यामुळे शेतकऱ्यांसमोर मोठी अडचण निर्माण झाली होती. परंतु सीसीआयकडून जिल्ह्यात चार ठिकाणी कापूस खरेदी केंद्र सुरू झाल्याने शेतकऱ्यांना काहीसा दिलासा मिळाला आहे. आदिवासी आवाज न्यूज नंदुरबार जिल्हा चॅनलला सबस्क्राईब करा.